नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडे बेटावद येथील
गोपाळ.
गोपाळदादा आणि इतर सहकारी त्यांचे आलेले आहे आपल्या साठी शेतीला भेट देण्यासाठी. त्यांना हे साठी करायची आहे. गोपाळदादा पहिले जे साठीमध्ये आपल्या ग्रुपवर आहेत आणि यांची म्हणजे प्रगतीशील शेतकरी आहे. ते बरेच प्र प्रयोग करून पाहिले, पण त्यांना काही थोडी अडचण येत होती आणि त्या अडचणीवर मात करण्यासाठी त्यांनी आता आपल्याला या साठीमध्ये वळले ती. आणि त्यांना आता हिच्यामध्ये खर्च किंवा काही कसं या भाऊने कसे केलं, कृष्णा भाऊ आपल्या यांनी एका बेडवर चार तास गव्हाचे कसे लावले, काय त्यांच्या हिशोबाने ते विचारतील आणि त्यांचे प्रश्न कृष्णा भाऊ देतील. आता पहिले आपलं नाव सांगा.
अ, माझं नाव सुनील राजपुते. मी इथं शिरसाळ शिरसाळा मारुती इथं आपल्या शेतकऱ्याकडे आलो होतो.
हां
भाऊ, ही जे पद्धत लावली आहे, कोणती पद्धत
हे एस आर टी पद्धत टोकन यंत्रणा आपण पेरणी केली.
आणि हे जे व्हरायटी आहे कोणती,
हे प्रथम सत्तर सत्तर
किती फवारण्या झाल्या आता?
त्याच्यावर फवारणी एक बीज झाली आहे.
हां, आणखी मग आणखी विचारता काही तुम्हाला? हां दादा, गोपाळदादा सांगा.
आता हे पूर्वीचं शेत तुमचं मकाचं होतं, बरोबर आहे.
हा मकाचा होता.
त्याच्यानंतर मग मकामध्ये हे जमीन जी आहे तुमची स्वच्छ होती का
आवाज आवाज
नाही, गवत उगलेलं होतं आपलं.
गवत उगलेलं होतं? त्याच्यावरती काय उपचार केला?
आपण याच्यावरती पॉवर आणि राऊंड अप मार.
राहून आणि त्याच्यानंतर पेरणी किती दिवसांनी केली?
राऊंड पेरणी लगेच दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, दुसऱ्या तिसऱ्या नाही काही असर होत.
त्याचे काही असर होत नाही का? लगेच लगेच पेरलं तरी चालतं ना?
चालते, लगेच पेरलं तरी.
आणि हे टोकन यंत्राला तुम्हाला आता हे किती क्षेत्रफळ आहे तुमचं गावाचं? एक एकर,
गव्हाचं एक एकराच्या कमी येईल थोडं, पाऊण एकर.
एक एकर पकडा, पाहून किती बियाणं लागला अंदाज?
हा एक अंदाजे आपल्याला साडे अकरा किलो लागला, अर्धा किलो उरेल आहे आपल्याकडे.
थोडंसं जोडे थोडं आवाज आवाज मोठा.
आणि रासायनिक खत वगैरे अजून
रासायनिक खत आपण याला पंधरा पंधराची बॅग टाकली.
वरतून टाकलं होतं ना, झिंक आणि पंधरा पंधरा.
हा, आणि झिंक घेतलं त्याच्यात.
याच्यापूर्वी सुरुवात तुमची मकावर झाली नाही एस आर टीची,
हा, मकावर सुरुवात केली. मका आहे, कपाशी आहे आणि तिकडे पण.
म्हणजे पहिलंच वर्ष आहे.
हा, हे पहिलंच वर्ष आहे. कपाशी आणि तूर आहे तिकडे पण आपण.
आता या याच्यात आणि पूर्वीच्या तुम्ही जे शेती करत होते त्याच्यात तुम्हाला काय फरक वाढला मेंटेनन्सच्या बाबतीत, पिकाच्या बाबतीत आणि जमिनीची जे सुपीकता पिकते ते पूर्वीच्या जमिनीमध्ये जास्त आउटपुट निघायचा का आता निघतो?
याच्यात आपलं आपली मेहनत
मकाचं तुम्ही उत्पन्न घेतलेलं आहे
नाही, आपल्याला मकाचं उत्पन्न यावर्षी शिल्लक झालं एस आर टी.
तर किती पटीने झालं शिल्लक?
त्याच्या आपल्याला पहिले एकरी समजा तीस असं उतरायचं, तीस पंचवीस.
एकरी तीस.
हा,
आणि एस आर टीवर किती वाढीव उत्पन्न झालं?
याच्यावर आपल्याला याच्यावर आपल्याला पस्तीस लोन झालाय.
हा, म्हणजे पाच पाच दहा
एकरी पाच.
पाच
क्विंटलचा फरक पडला
पहिल्या वर्षाला
पहिलंच वर्ष
बा. हा
आता तर पहिलंच वर्ष आहे ना?
आहे आपलं.
हा पहिलं वर्ष असल्यामुळे
पहिल्या वर्षाला तुम्हाला एकरी पाच क्विंटलचा उतारा एक्स्ट्रा झाला.
हा, एक्स्ट्रा झाला.
बरोबर.
आणि मेन आणि मेहनतच्या मानानं कमी
मेहनत
आणि मेहनत मेहनत नॉर्मल आहे,
लागले.
मेहनत नॉर्मल.
पारंपरिक मेहनत आहे, ते मेहनत याच्यावर करावं लागते.
हा, त्याच्यापेक्षा पण कमी मेहनत आहे पारंपरिक.
हा, खर्चामध्ये नक्कीच कमी आहे.
आणि वेळेमध्ये बचत झाला आणखी.
हा हा,
वेळेमध्ये बचत
वेळेमध्ये कसं बचत झाला, पारंपरिक पद्धतीमध्ये आपण काय करतो की नागटणी करतो, रोटर मारतो.
आपल्याला आता
गहू पेरणा होता आपल्याला नागटी करायला
हा ते काम करायचं.
आता या या याच्या पुढचं जर पुढचीच राहील तुमची, आता मेंटेनन्स झिरो राहणार
वेळ नाही. हा मेंटेनन्स
बरोबर,
आहे. ट्रॅक्टर नको, रोटर नको, निंदन नको आणि नळ्या वगैरे पण तशाच ठेवल्या तरी
नाही काहीच नाही.
तसेच ठेवतो.
चालतं.
आपल्याला फक्त एक टोकन यंत्र आणि पंप बस.
बरं,
बरोबर.
हे सारखी मध्ये दोन मत.
दादा आपलं नाव सांगा.
किरण रणजित राजपूत, पेठावत खुर्द येथून आलेलो आहे.
काय शंका असली तर विचार.
दादांची एस आर टी शेती पाहायला आलो आहे. त्यांचं पण पहिलं वर्ष आहे आणि आम्हाला करायची आहे. आम्ही व्हिडिओ बघून अं, भरपूर माहिती मिळवली, पण इथे शेतात येऊन प्रॅक्टिकली पा पाहण्यामध्ये आणि व्हिडिओमध्ये थोडा फरक आहे. तर कमी याच्यामध्ये त्यांनी चांगली मेहनत घेतलेली आहे. मका पण चांगला आला आहे आणि गव्हाची पण चांगली ग्रोथ दिसते. जमिनीची सुपीकता पण वाढते. तर त्याच्यामुळे आपला आता एस आर टी करायचा निर्णय घेतलेला आहे आपण.
माझं नाव किशोर प्रताप राजपूत, पेटावत खुर्दून आलो. जैन दादांनी आणि पाटील काकांनी आम्हाला सांगितलं की एस आर टी बद्दल, तर त्यांनी जैन दादांनी आम्हाला तिथून आज बोलवलं आणि कृष्णादादा पाटील यांच्या शेतामध्ये आले.
प्रत्यक्ष प्लॉट पाहणी करून.
प्रत्यक्ष प्लॉट पाहणी केली. आज दादांचं पहिलंच वर्ष आहे ना, पहिलंच वर्ष.
हा पहिलं
दादांना उत्पन्नातही वाढ मिळाली चांगली. आता येऊन बघितलं आम्ही तर एक नंबर दिसतोय बा सध्याला ना. आम आमची पण इच्छा आहे की बाबा आम्ही पण करावं बा.
बरं
लेबर
दादा मी तीन जण आम्ही.
खर्च पण कमी आहे.
लेबरचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो आणि याच्या पुढचं जे मेंटेनन्स आहे शेतीसाठी
खर्च पण कमी आहे. खर्च कमी
उत्पन्न आणि खर्चाचं गणित व्यवस्थित जुळतं
लागणार आहे,
झालं
याच्यामुळे.
मशागत मशागत ही शून्य टक्के होणार.
दादा तुम्ही या, या तुम्ही या बोला.
झालं घ्या.
नाही असू द्या ना, असू द्या. आता मी सांगतो तुम्हाला. हे बा काय होते, आपल्या पारंपरिक पद्धतीमध्ये जो खर्च येणार असतो त्याच्यामध्ये कमीत कमी म्हणजे आपल्या कमी मशागतमध्ये आपल्याला याच्यामध्ये उत्पन्न येते. आणि आता जर समजा याच्यामध्ये बियाण्याचं प्रमाण म्हणतो तुम्ही, तर बियाण्याचं प्रमाण आता याच्यात एका एकरामध्ये कमीत कमी आपल्याला चाळीस किलो बियाणं लागलं असतं.
बरोबर.
आता हे फक्त अकरा किलो बियाणामध्ये आपली पेरणी झालेली आहे.
बरोबर. आणि
म्हणजे चार चार
आणि हा
उत्पन्नात नक्कीच वाढ आहे.
चार एकरात जेवढं लागणार होतं तेवढं
आणि आपण
हा तेवढा.
तेवढं.
ज्या टायमाला पहिला जेव्हा आपण पारंपरिक पद्धतीमध्ये गहू लावायचो तो टोकन आपल्याला म्हणजे बिया टोचत होतो. काही काही गहू अशी व्हरायटी होती की याच्यात तुम्हाला एका किलोला एक क्विंटल येईल, त्या हिशोबाने आपण हाताने बिया टोचत होतो.
बरोबर.
आता हे टोकन यंत्रणा असं सुपर झालं काम की त्याला काही पाहायचं कामच नाही आहे.
हा हा हा, खरं आहे.
आणि आपल्या वेळेत पण बचत झाली, वेळेत अशी
बरोबर.
आता एका जणाला किती तुळा भरल्या आणि किती
बचत झाली. हां आता याला आहे ना, आता आता भाऊनी पहिलं झिंक टाकलं त्यामुळे एकदम क्वालिटी एकदम सुपर आहे.
हा बरोबर.
आणि प्रत्येक शेतकऱ्याने असं यासाठी करायला पाहिजे आणि आपल्या खर्चात बचत केली पाहिजे आणि आपला टाईम पण कमी लागेल आणि आपल्या उत्पन्नात वाढ होईल आणि पुढच्या पिढीला आपण जमीन चांगली देऊ या हिशोबाने शेतकऱ्यांनी लक्ष देऊन सण आणि अशा प्रगतीशील शेतकरी जर आले
बरोबर. उत्पन्नात नक्कीच वाढ होईल.
हम्म.
तर त्यांना आणखीन नवीन नवीन शेतकरी जोडतील.
मार्गदर्शन
ही म्हणजे माझे मला समजते असं की एवढं येणारच आहे समजा नवीन शेतकरी.
हम्म.
नवीन नवीन केलं की लगेच शेजारी विचारतो त्याला, अरे काय केली पद्धत, म्हणजे तो नवीन नवीन शेतकरी सांगत राहतो.
हा, तेच झालं ना, पाटील काकांनी केलं मग आम्ही पण.
हा साखळी पद्धतीनं माहिती मिळत राहते.
साखळी पद्धतीने माहिती मिळेल आणि एकमेकींचे शेतकरी वाढतील, एवढं बोलतो आणि धन्यवाद.
धन्यवाद. राम राम.
राम.